बघा मी आल्यावर भेटली बेडूक बघा ओरडायला जिवंत.
काय आलं रे? हा पाणी मार, पाणी मार, पाणी मार. थांब थांब, येतो येतो, थांब. पुढच्या कोपऱ्यात चल, पुढच्या कोपऱ्यात, पुढच्या कोपऱ्यात. त्याच्यात जास्त मध्ये काय नाही, काय नाही करतो. हा आता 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 हा ये ये. हा हा उडव, काय ना उडव जर काय ना. आता उडव, आता उडव. उडवलं.
तर आम्ही चाललोय परत एकदा शेतामध्ये. इकडे शेतामध्ये मासे आलेत म्हणून म्हणतात. हे सगळे आलेत पकडायला कोण कोण. तर आम्ही हा
जमा झाले 5-50. 5-50 जमा झाले.
हो आलेत तरी. हे सगळे शेतात मासे पकडायला आहेत आणि बघतायत कुठे चढले आहेत का नाही मासे ते. आता पाऊस गेलाय, मगाशी भरपूर होता पाऊस.
तो बघा, तो बघा, तो किरता ना ना हो पण
हम्म.
तो आणि उडायचा
अरे गेला हो बाई, इथे कुठे मग माझ्या पायाकडनं गेलं वाटतं कुठून तरी.
गेला
राहिला.
गेलो तो उडालो आणि
नाही.
पप्पा नु तर बाळा का उभ्या का तर डोबाट टाकू जाऊ का?
तो ये ह्याच्याकडे मारता संध्याकाळ सरळ उभो खालती जाऊ देऊ नका अजिबात.
तसं थांबा नेऊन करावं नाही यार.
हिरवळ काय असं सोपली उडी आली का
झाप घेऊन
खाली
थांबा.
दुसरं घरी नाही
हा बघा.
गोल्डन असता तर येडाच झाला असता आता. मासा भेटला बरोबर
घेऊन गेलो असतो इतक्या.
पिशवीच घेऊन गेला असता तर.
तर दाखवूया आपण घेऊन गेलो आता.
गोल्डनला घरी ठेवलंय ना आम्ही.
समजा का तू आलीस की तुला भेटतोच ना एक तरी.
मग गेलोय पण आपण बघितलं आणि असंच मोठं भेटलेलं काहीतरी.
एवढं नाही माहिती मोठा कधी भेटलेला आपल्याला.
ह्यो चांगलंच भेटलं. हा, आपण इलो आणि भेटलो. <laughs> हे आधी जाऊन आले त्यावेळी नाही मासे भेटले. आता आम्ही आल्यावर बघा मी आल्यावर भेटला मासा. आता हे जाणार आहेत सगळे कुर्ले आणायला. मासे झाले पकडून ते. गोल्डनला आम्ही घरी ठेवलंय, वाट बघत असणार आहे आता. बेडूक बाबा ओरडायला लागले, pack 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 pack. केवढे ओरडतात मोठमोठे. गोल्डन मॅनर आलात आलात काय तिथे.
नाक नाक
हा बाबा गोल्डनची सावली दिसते खालून, वाटच बघते. पिशवी दाखव गोल्डनला.
नाक त्याच्यात लागायची.
तिथे जाय तिथे जाय. आता काय तुझी पिशवी ठेवत नाही, अवघडलं. ते बघ काय आणलं गोल्डू, ते बघ काय आणलंय.
हो
मला नको ती बघ
हा
काय आहे ते रे.
थांब थांब थांब. दोन पाणी पडतो त्याला दाखव माझं मोठं आता बघ तिच्याकडे तिच्याकडे जा.
बघ जा मासं बघ जा. स्वीटी ये इकडे दाखवते तुला. बघ तू गेला आणलं नाहीस ना काय.
हा ताव माझी तो येऊन दे तरी याचे. ताव जाव ताव दिसणार आहे. उचलशील ना पटकन.
तू घेऊन पण जाशील.
मोठा आहे तो बघ.
ते दाखव फक्त.
अरे उडयो मारता तो नेत बघ.
जिवंत आहे.
ते का दाखव, खाली ठेव, दाखव त्याला. तो बघ, तो बघ.
न नेल तो गोल्डू हा बघ.
नाही, काय नाही करत.
उडी मारू पडे.
मार उडी.
ए.
ए कुठे घेऊन चाललाय तो? उचलायला बघतोय तो.
ए थांब.
नाही नको.
थांब, हा बघ एवढा आहे, बघितलं?
तिका दाखव जा.
तिकडे दाखवतो.
बघतो उभं राहून बघ.
थांब.
अरे हळूहळू पाडलास त्याला.
ती घाला ते सगळी.
थांब.
उचलले.
आणि
उडी मारीत.
आणि बारको बाबू तुझं.
बारको खाया.
दिसत नाही?
कोण होता रे, कोण होता?
तो बघ, तो पडला. ते काय दाखवतो, खाली टाक, खाली टाक, दाखवतो.
नको ती घाण लावतलो.
पाण्यात टाकून ठेवणार ते का जिवंत टाकायचं?
जिवंत काय आता दाखवतो ना, इतकं बाहेर काढतो.
हो, तो आता उडीओ मारित.
मला मोठं वाटतं.
आणखी होते काय?
हळू हळू. तेवढाच मिळाला.
एकच भेटतो.
ताव हलवशील. अरे हळू हळू.
नका लागतात.
सोड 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 सोड.
अंड्यावरचा दाखव.
तो तो येतोय धावत.
ये मागे.
अरे तो नेल नेल तो.
ए, दुसरं बारको घेऊन गेलो बघ.
नको गोल्डन, तू खाणार नाहीस.
तो खातलो.